आज आपण पाहणार आहोत शिळ्या चपात्यांपासून अगदी दहीपुरी कशी बनवायची, अगदी झटपट आणि मेन म्हणजे आपण जे ठेल्यावर खातो दहीपुरी त्याच्यापेक्षाही भन्नाट टेस्ट आपण घरी बनवतो आणि मेन शिळ्या पोळ्यांपासून बनवतोय, त्यामुळे ते चवीला देखील इतकी छान लागते, एकदम टेस्टी बनवून तयार होते. तर इथे मी दो तीन बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि एक कप मी दही वापरणार आहे. दह्यामध्ये मी छान दही फेटून घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा पिठी साखर घातलेली आहे व इथे मी जे बॉईल केलेले बटाटे आहेत त्याच्यामध्ये बारीक कांदा टाकणार आहे, कांदा घालून घेणार आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा घाला किंवा अदरवाईज तुम्ही स्किप केला तरी चालेल, फक्त बटाटे स्मॅश करून घ्या. पण कांद्याने एक वेगळी टेस्ट येते, जे आपण ठेल्यावर खातो सेम तीच टेस्ट आपल्या घरच्या दहीपुरीला देखील येते. तुमच्याकडे जर याच्यामध्ये चणे वगैरे असतील किंवा वाटाणे असतील तर ते देखील तुम्ही याच्यामध्ये घातले तरी चालतील. आता हे मी चमच्याच्या साहाय्याने छान स्मॅश करून घेतलंय. याच्यामध्ये हलकीशी मी काळी मिर मिरीपूड टाकलेली आहे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. मिरीपूडने काय होतं तर एक टेस्ट येते ह्या बटाट्याला देखील, त्यामुळे मी थोडीशी मिरीपूड घातलेली आहे. मिरीपूड पूर्णपणे ऑप्शनल आहे. व बारीक शेव घेतलेली आहे मी इथे. आता इथे मी तीन चपात्या आहेत ज्या मी सकाळी केल्या होत्या, तर त्या शिळ्या चपात्या आहेत. तर ह्या शिळ्या चपात्यांपासून असे याचे गोल पुऱ्यांसारखे आकार करून घेणार आहे. जर तुमच्याकडे असं धारदार टोपण वगैरे असेल तर तुम्ही डायरेक्ट कट केलं तरी चालेल. तर मी इथे चाकूच्या साहाय्याने गोल आकार करून घेणार आहे किंवा तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये जरी तुम्ही कट केलं तरी हरकत नाही. चौकोनी शेप किंवा त्रिकोणी शेप, जो कोणत्या शेपमध्ये कट करणं पॉसिबल असेल तसं तुम्ही कट करू शकता. तर इथे मी एका टोपणाच्या साहाय्याने असे गोल कट करून घेणार आहे या पुऱ्या. तर इथे सगळ्या मी ज्या पोळ्या आहेत त्या कट करून घेतल्यात आणि कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, कारण आपल्याला हे अगदी कडक करून घ्यायचे आहेत, छान अशा क्रिस्पी होतात आणि चवीला देखील छान होतात. अगदी कधी दहीपुरी नसेल करायची तर फक्त या पोळ्या जरी शिळ्या तळल्या तरी त्याचे चहाबरोबर जर तुम्ही खाल्ल्या तर अगदी खारीपेक्षाही छान टेस्ट येते याची. तर इथे तुम्ही पाहू शकता याचा रंग देखील चेंज झाला आहे आणि ह्या कडक देखील झाल्या छान क्रिस्पी. मी तेल फक्त याच्यामध्ये गरजेनुसारच घेतलंय, जेवढं आवश्यक आहे तेवढंच. तर असंच करून एक एक करून मी या सर्व पुऱ्या तळून घेणार आहे.
तुम्ही ते पाहू शकता, मी असं एक एक करून याच्यामध्ये ता प्लेटमध्ये छान स्प्रेड करून घेतले. आता जो आपण बटाटा स्मॅश करून ठेवला होता तो याच्यावरती छान पसरून घेऊयात. तुम्ही हवं तर याच्यावर पुदिन्याची चटणी किंवा चिंच गुळाची चटणी हे देखील केलं तरी हरकत नाही. पण कधी कधी आपल्याला शिळ्या पोळ्या असतात आणि थोडंसं झटपट काहीतरी छान बनवायचं असतं खाण्यासाठी टेस्टी, तर अशा वेळी सगळंच अवेलेबल असेल असं नाही. तर हे देखील तुम्ही केलं तरी म्हणजे विकतच्यासारखी सेम टेस्ट येते. तर इथे मी थोडासा सॉस असा स्प्रेड करून घेणार आहे याला. आता जे दही दह्यामध्ये मी छान साखर एक दोन एक दीड चमचा साखर घातली होती. तुम्हाला तुमच्या गोडाच्या आवडीच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करा. आता हे छान दही मी सगळीकडे पसरवून घेणार आहे. आता याच्यावर परत मी थोडंसं हलकंसं सॉस घालून घेणार आहे, अगदी गार्निशिंगसाठी म्हणलं तरी हरकत नाही. आता थोडंसं चिमूटभर मी लाल तिखट याच्यावरती स्प्रेड करून घेणार आहे आणि चाट मसाला देखील. चाट मसाल्याने एक छान टेस्ट येते म्हणून मी हा चाट मसाला वापरणार आहे. अगदी ठेल्यावर भेटतं तसं सेम आपल्याला टेस्ट पाहिजे असते, त्याच्यामुळे मी हा चाट मसाला घालून घेणार आहे. आणि याच्यावर जी आपल्याकडे बारीक शेव आहे ती देखील पसरवून घेणार आहे. इथे आपली दहीपुरी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता विकत सारखीच दहीपुरी आपण घरच्या घरी आणि मेन म्हणजे शिळ्या पोळ्यांपासून बनवणार आहोत. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा मस्त.